नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आजचा नवीन दिवस मस्त मजा एन्जॉय करू आणि तुम्हालाही तुमचा पूर्ण दिवस मस्त मजेत जाऊ दे. मला पण हळदी कुंकू केली, पण खूप गडबडीमध्ये झाली, त्यामुळे प्रॉपर असा व्हिडिओ घेता आला नाही आहे. आणि नंतर मग म्हटलं की छोटे छोटे जे फोटोज वगैरे किंवा छोटे छोटे जे व्हिडिओज घेतलेले होते ना, ते मी तुम्हाला सुरुवातीलाच ह्या क्लिप्समध्ये टाकून देईन आणि मग नंतर आपण दिवसाची सुरुवात करू. रांगोळीपासून सुरुवात केली. ॲक्च्युली आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला हळदी कुंकू प्लॅन करायचा होता, बट काही अडचणींमुळे ठरवलं की चला आजच बनवू. सो त्यासाठी दुसरा काही प्लॅन न करता मसाले दूध करायचाच विचार केला. सो तीस ते पस्तीस जणांसाठी चार लिटर दूध घेतले आहे मी इथं आणि थोडं पाणी घालून की उकळण्यासाठी ठेवलेले. त्यामध्ये नंतर साखर, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स पावडर करून मी ॲड केलेलं आहे. प्रॉपर व्हिडिओ घेता आला नाही, पण हेच जिन्नस मी त्यामध्ये घातलेलं आहे. ट्रिक अशी आहे, जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही चिमूटभर हळदही त्यात टाकू शकता, त्यामुळे कलरही छान येतो आणि टेस्ट पण येते. हे आपल्या पिल्लूसोबत फोटो. हळदी कुंकवा दिवशी तर उखाणा तर हवाच. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, सुदर्शनरावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. एक छोटासा डेकोरेशन केलेलं आहे. नेक्स्ट डेला अयोध्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्त आम्ही छान तयार होऊन खाली एकत्र जमलेलो. हा कोणता फोटो नाही आहे, तर आमच्या काकू कुलकर्णी काकू, पद्मजा कुलकर्णी काकू छान असं पेंटिंग केलेलं आहे. हे
रामाची विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी आले, प्रभु आले मंदिरी.
कृपा जयाची सर्वांगी त्वमेव विद्या शरणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना. अशा पद्धतीने सकाळी आरती, रामरक्षा आणि छोटासा कार्यक्रम झाला आणि परत संध्याकाळी आपल्याला दीपोत्सव होता आपल्या सोसायटीमध्ये. सो त्यासाठी पटकन झटपन स्वयंपाक वगैरे आवरून परत आपल्याला संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी रेडी व्हायचं होतं. सो त्यासाठी फास्ट आवरून आपली संध्याकाळची तयारी सुरू झाली. असं वाटत होतं की ह्या वर्षी दिवाळी दोन वेळा आली, कारण दिवाळीच्या वेळेला जसं आम्ही फुल एन्जॉय करतो किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये सगळे एकत्र येऊन आम्ही सेलिब्रेट करतो ना, तशा पद्धतीने दिवाळी असल्यासारखीच वाटत होती.
राम आएंगे तो.
हा लाव की, वारा येत नाही ना? वास घे. हा बस घे, तीनच इथं ना, दहा तीन राहू दे.
दूरे तुझी लवांकुश बाळे रामा, तुझी लवांकुश बाळे. एक मिनिट हा. हे सीतेला सोडून दिलेलं असतं रामाने लोकांचं ऐकून त्या वनवासात, म्हणजे तिला दोन मुलं झाल्यानंतर तिला परत आपल्या स्वामीची राजाची आठवण येते आणि तेव्हाचं हे विरह गीत आहे छोटं. श्रीरामा घनश्यामा बघशील कधी तू रे, तुझी लवांकुश बाळे रामा, तुझी लवांकुश बाळे. वनवासाच्या घरात माझ्या अरुणचंद्र हे सवे जन्मला. विरह प्रीतीचे दुःख माझे हसले रघुनाथा. विश्वाची मी मंगल माता, तुझी लाडकी सीता. तुझ्या विना रे आनंदाला गालबोट लागले रामा, गालबोट लागले. श्रीरामा घनश्यामा बघशील कधी तू रे, तुझी लवांकुश बाळे रामा, तुझी लवांकुश बाळे. रूप मनोहर तुझी पाहिली यौवनातली कांती. रूप मनोहर तुझी पाहिली यौवनातली कांती. बाळांच्या या रूपे बघते तुझ्याच चिमण्या मूर्ती. पूर्ण पाहिले तुला राघवा, तुझी दैवगती. तुझे बालपण तुझ्या भरिता वनवासी झाले रामा, वनवासी झाले. श्रीरामा घनश्यामा बघशील कधी तू रे, तुझी लवांकुश बाळे रामा, तुझी लवांकुश बाळे. बघायचे जर नसेल मजला येना बाळासाठी. चार करांचा कोमल विळखा पडू दे श्यामल कंठी. ताटा तुटच्या भेटी घडता जर जर अमृत ओठी. मिटुनी डोळे म्हणेन माझे रामायण संपले माझे, रामायण संपले.
श्रीरामा घनश्यामा बघशील कधी तू रे, तुझी लवांकुश वाळे रामा, तुझी लवांकुश वाळे.
मस्त.
जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ.
बाजूला सरक, बाजूला सरक, बाजूला सरक. श्री राम जी की कृपा के सागर, त्याग के परम स्वरूपक, संयम के तपस्वी अहिंसक, भारत के परम आराधक. अशा पद्धतीने आम्ही श्रीराम दिवाळी सेलिब्रेट केली. Thanks for watching. व्हिडिओमधून कुणाचं काही मन दुखवलं असेल तर क्षमस्व. See you in next video. Bye bye.